जुनेकर आणि 2018 ते 2020च्या दरम्यान महापौर होते, त्यावेळेला पूजा केलेली, त्यावेळेला 60 लाखाचा खर्च केलेला आणि आता पुन्हा हो.
60 लाखाचा खर्च होता. ते ना घे, तुटलेलं घ्या, तुटलेलं.
या इकडे पाठी. महापौर मॅडमला इथं बघायला लावून फोटो
पाहू शकता ना. ते साफ केलं नाही, कचरा झाला. त्याला पेंटिंग करा, व्हाईटच पेंट.
कोणी लावलं काय?
तुम्ही काय करा, सगळं एक हे बनवून घ्या आणि फक्त एक चांगलं
एस्टिमेट तयार करून याला इमिजिएट अँटी टर्माइट करून घ्या. जे आहे ते तरी थोडंफार आहे ते. अँटी टर्माइटचं काम तर थोडंसं चालू करू द्या ना यांना.
झाला करून. सुनील नाही, जाऊ दे रे आता, काय ते एवढं बारीक बघून काय झालंय.
कसं काय विषय?
बंद असल्यामुळे मुंग्या लागल्या.
म्हणजे वापर राहिला असता.
किती वर्ष बंद होतं?
झालं 5-7 वर्ष झाले, पण नाही 5 वर्ष.
रमेश जाधव एक दिवस आलेले आणि एक दिवस तुम्ही आले.
हो, पण मी भरून घेतलेलं पुरं.
हो.
सभागृह बंद झालं होतं ना सर.
60 लाख पुन्हा अगोदर 60, आता परत दुसरे.
बनवूया अजून एक बंगला बनवूया. तुमच्या केबिनचा कोण घेणार?
तो एक शून्य कमी आहे.
हा? तुम्हाला एवढी तुम्हाला तुमचं पण आम्ही केव्हा हिशोब घेतो का? व्यवस्थित झालं पाहिजे. काय बरोबर करतो.
पाणी सर्व चांगलं आहे, फक्त मुंग्यांनी मातीवरती घेऊन गेली. बंद राहिले.
आता बरं मला फोन केला.
या सत्ताधाऱ्यांना आताच हे आले, एक दिवस पण नाही झाले. आपला पार्ट आहे.
एवढं बाहेर गेलं ना, नाही.
रमेश जाधव कोणत्या वर्षी होते?
इकडे बघ. करते ते म्हणजे काय?
मग बरोबर बंद झाला. आणि रमेश जाधव कोणत्या वर्षी महापौर होते?
या ठिकाणी महापौर निवास बांधलेला आहे आणि आता नवनिर्वाचित महापौरांची या ठिकाणी कल्याण डोंबिवलीत निवड झालेली आहे. त्या अनुषंगाने आज शहर अभियंता, महापौर आणि आम्ही पाहणी केली तर वास्तू सिव्हिल वर्क छान आहे, फ्लोरिंग आणि सगळ्या गोष्टी, फक्त काही वुडनचे ज्या गोष्टी आहेत, फर्निचर वगैरे, ते थोडंसं खराब झालेलं आहे. ते बदलण्याचं सिटी इंजिनियरांच्या निदर्शनास आणलं आहे आणि त्याच्यात काही दुरुस्त्या बदल करून ते केल्यावर बाकी सुस्थितीत बंगला आहे.